महिला डॉक्टर आत्महत्येवरून सुषमा अंधारेंनी गंभीर आरोप केलेत. हातावरचं हस्ताक्षर त्याचबरोबर महिला डॉक्टरच्या अक्षरामध्ये तफावत असल्याचा दावा अंधारेंनी केलाय आणि त्यासाठी त्यांनी महिला डॉक्टरांचं हस्ताक्षर आणि हातावरचं अक्षर यांची कॉपीज दाखवली आहे. महिला डॉक्टर आणि हातावरील अक्षर जुळत नसल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. निरीक्षक शब्द 9 वेळा लिहिल्याचा आरोप अंधारेंनी केलाय. त्यामुळे सुसाईड नोट कुणी लिहिली असा सवाल अंधारेंनी उपस्थित केलाय.
शब्द तिच्या चार पानी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा, तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी र ची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो 9 वेळा शब्द लिहिलाय तिने, एकदा लिहिलेला नाही, 9 वेळा लिहिलाय. हे काम पोलिसांचं आहे, मी सोपं करून देते पोलिसांना. 9 वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे. अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे. मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये, मी फार जीव तोडून मांडतेय. मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये, मला काही देणं घेणं नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला. मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता, पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे. ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झाली आहे का असं म्हणायला पुरेसा, फारच पुरेसा वाव आहे. तुमच्याकडे कसा काय फोन? तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलंय. कसं शक्य आहे? आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे, कधी झालंय? तर ते सांगतात की नाही, हे 7 वाजताच झालेलं आहे, संध्याकाळीच झालेलं आहे हे. पण त्या दिवशी तिने बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस 11 वाजून 6 मिनिट सेकंदांनी, 6 मिनिटं सॉरी, संपदाने लाईक केलेला आहे. तो तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो. आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर 11 वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते? वेळा चुकतायत का? पोलीस काही लपवायचा प्रयत्न करतायत का? आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, कारण मी का ही केस सांगितली आपल्याला.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर सीडीआर बाहेर कसा आला असा सवाल सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. महिला डॉक्टरचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा आता सुषमा अंधारे यांनी केलेली आहे. त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी अंधारेंनी केली आहे. तसंच रणजित निंबाळकरांवर सुद्धा पुन्हा अंधारेंनी आरोप केलेत.
राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते. अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा, कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल, शिफारस असेल बरं का, पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा. तर त्याच्यामुळे तटकरे साहेबांनी अशा व्यक्तीचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्या राजीनाम्याची प्रोसेस तातडीने केली पाहिजे. डॉक्टर असलेली पोरगी एवढी काय अशी डोसक्याला गोडतेल लावणारी होती की तिला माहिती आहे की निंबाळकरांच्या दबावाने तिची डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागली असं तिनेच तिच्या हस्ताक्षरामध्ये पत्रात लिहिलंय. ती निंबाळकरांच्याच निकटवर्तीयांच्या हॉटेलमध्ये जाईल का राहायला? लॉजिकच्या काय आता काय म्हणजे असं कसं हो, काहीतरी लॉजिक असेल ना. ती का जाईल त्या हॉटेलमध्ये की जे हॉटेल तिच्या शत्रू पक्षाचं हॉटेल आहे, ज्या नेत्याच्या विरोधात तिची तक्रार आहे त्याच नेत्याच्या निकटवर्तीयाच्या हॉटेलवरती का जाईल? दिलीप सिंहांनी त्याचं उत्तर द्यावं.
Zee 24 Taas.